दुर्योधनची फजिती. महाभारत हे केवळ युद्धाची कथा नाही, तर प्रत्येक घटनेमागे लपलेली भावना, सूड, राग आणि कपटाची कहाणी आहे. कुरुक्षेत्राच्या युद्धाला कारणीभूत ठरलेल्या अनेक घटना आहेत. त्यापैकी एक छोटीशी घटना, जी पहिल्या दृष्टीला फक्त हास्याचा विषय वाटते, पण तिच्यामुळे संपूर्ण कुरुवंश नष्ट झाला. ती म्हणजे दुर्योधनाची मयासभेमध्ये झालेली फजिती. कौरव पांडवांनी एकत्र येऊन खांडववन जाळलं होतं. त्यावेळी दैत्यवंशीय मयासूर देखील त्या अरण्यामध्ये राहत होता. वनाग्नीतून तो जीव वाचवून पळत असताना अर्जुनाने त्याला वाचवले. मयासूर कृतज्ञ झाला आणि त्याने अर्जुनाला नम्र होऊन म्हटलं, वीर अर्जुना, तू माझं प्राणरक्षण केलं आहे. मी तुला अनमोल भेट द्यायला इच्छितो. मी वास्तुकलेत अद्वितीय आहे. मी असा राजवाडा बांधीन की जगात दुसऱ्या कोणाकडे देखील तसा राजवाडा नसेल. तो तुझ्या भावांसाठी, तुझ्या राजसत्तेसाठी वैभवशाली प्रतीक ठरेल. अर्जुनाने ही भेट आपल्या मोठ्या भावाला युधिष्ठिरला दिली. युधिष्ठिर आनंदित झाला आणि मयासुराला आज्ञा दिली, आमच्यासाठी अशी सभा बांध जी जगात अद्वितीय असेल, जिथे आम्ही राजसूययज्ञ पार पाडू. काही वर्षांच्या अथक परिश्रमानंतर मयासूरने अप्रतिम सभा उभारली. ही मयासभा इतकी गूढ आणि जादुई होती की तिला पाहून सर्व देव, दानव, गंधर्व, नाग थक्क झाले. जमिनीवर कधी काच असे की ती पाण्यासारखी भासत असे, कधी खरं पाणी असे पण ते जमिनीसारखं भासत असे. दरवाजे कुठे आहेत हेच ओळखू येत नसे. भिंतीवर आरशासारखी चमक असे, ज्यात आपला चेहरा दिसे. काही ठिकाणी जमिनीतून पाणी उगम पावत असे, तर काही ठिकाणी ती वाळवंटासारखी भासत असे. सभागृह इतकं विशाल की हजारो राजे, सेनापती आणि ब्राह्मण एकत्र बसले तरीही ते लहान वाटे. युधिष्ठिराच्या या वैभवशाली सभेमुळे त्याच्या कीर्तीचा गजर साऱ्या आर्यवर्तात झाला. यज्ञासाठी सर्व दिशातील राजे, ऋषी, ब्राह्मण आणि मोठे मोठे योद्धे आमंत्रित झाले. कौरवांनाही निमंत्रण आलं होतं. दुर्योधन हा महत्त्वाकांक्षी पण अत्यंत असूयेने ग्रासलेला होता. तो नेहमी पांडवांच्या वैभवाकडे पाहून जळत असे. त्याला वाटे की पांडव आमच्यापेक्षा श्रेष्ठ कसे? आमचा जन्मही हाच, आमचा वंशही तोच, तरी त्यांना का मान सन्मान मिळावा?
धृतराष्ट्राने मुलाला आवर घालण्याचा खूप प्रयत्न केला, पण दुर्योधनाच्या मनातील जळजळ दिवसेंदिवस वाढतच गेली. युधिष्ठिराच्या राजसूय यज्ञाचं आमंत्रण त्याने ऐकलं आणि मनोमन ठरवलं, मी तिथे जाईन, पण त्यांच्या वैभवाकडे पाहून मला हसू येणार नाही. उलट मी त्यांची टिंगल करेल. राजसूय यज्ञात दुर्योधनही धृतराष्ट्राच्या प्रतिनिधी म्हणून आला. तो सभेत प्रवेश करताच त्याच्या डोळ्यांपुढे एक विलक्षण दृश्य उभं राहिलं. सोनेरी खांब, मणिमाणिकांनी सजवलेले दरवाजे, भिंतीवरचे आरसे, सुगंधी फुलांनी सुशोभित केलेली बाग, हे सगळं पाहून तो थक्क झाला. त्याच्या मनात पहिला विचार आला, हे खरंच मानवी निर्मिती आहे की दैवी? पण लगेचच त्याच्या मनातील जळजळ जागी झाली. हे वैभव जर पांडवांकडे आहे तर आमच्याकडे का नाही? यांची ही श्रीमंती मला अपमानासारखी वाटते. दुर्योधन चालता चालता एका ठिकाणी आला. त्याला दिसले की जमिनीवर पाणी पसरलेलं आहे. त्याने वस्त्र वर उचललं, पाय वाकवला आणि सावधपणे चालू लागला. पण ते खरं पाणी नव्हतं, ती होती काच. सगळे पाहुणे, राजे आणि पांडव हसू लागले. भीष्म थोडंसं स्मित करत राहिले. भीमाने पोट धरून हसू आवरलं. अर्जुनाने दृष्टी खाली घातली, पण त्याच्या चेहऱ्यावर हसू दडवलं जाईना. दुर्योधनाचा चेहरा लाल झाला. माझी थट्टा होत आहे असं त्याला वाटलं. थोडं पुढे जाताच त्याला एक जागा दिसली, जिथं त्याला वाटलं इथे तर जमीन आहे, निर्धास्त चालता येईल. तो निर्धास्तपणे चालू लागला आणि धाड असं करून तो खऱ्या पाण्यात कोसळला. सभेतला प्रत्येक जण हसून हसून लोटपोट झाला. भीम तर जोरात म्हणाला, अरे राजपुत्रा, जमीन आणि पाणी यातला फरक तरी ओळखायला हवा होता. दुर्योधन पाण्यातून ओलाचिंब होऊन उठला. त्याचं वस्त्र भिजलं होतं, चेहऱ्यावर पाणी टिपकत होतं. तो अत्यंत लाजीरवाणा झाला. ते पाहून द्रौपदी हसू आवरू शकली नाही. तिने खुसखुशीत आवाजात म्हटलं, अंधाचा मुलगा आंधळाच. हे शब्द जणू दुर्योधनाच्या हृदयात वीज कोसळावी तसे भासले. सभेतलं हसू, द्रौपदीचे शब्द आणि स्वतःचा अपमान सगळं त्याच्या मनात रुतून बसलं. तो मनोमन म्हणाला, आजचा हा अपमान मी कधीही विसरणार नाही. द्रौपदीला आणि पांडवांना याची किंमत मोजावीच लागेल. मी शांत बसणार नाही, यांचा सूड घेईन. हा दिवस माझ्या प्रतिशोधाचा बीज ठरेल. सभेतून बाहेर पडताना त्याच्या डोळ्यात संतापाची ठिणगी जळत होती. त्या ठिणगीचं रूपांतर नंतर अग्नीत झालं. पाशांचा खेळ, द्रौपदीचा अपमान आणि शेवटी कुरुक्षेत्राचं रण. मयासभेत घडलेल्या घटनेनंतर दुर्योधन जरी बाहेरून स्थिर दिसत होता, तरी देखील आतून तो धगधगत होता. त्याच्या मनात सतत द्रौपदीचा आवाज घुमत होता. अंधाचा मुलगा आंधळाच हे वाक्य त्याला शूलासारखं भासत होतं. त्याच्या अहंकाराला मोठा धक्का बसला होता. त्याला वाटलं, मी कुरुवंशाचा राजपुत्र दुर्योधन, माझ्यासमोर कोणीही उभं राहण्याची हिंमत करणार नाही. आणि आज या पांडवांनी, या स्त्रीने माझी थट्टा केली. नाही, हे मी सहन करू शकत नाही. दुर्योधनाची ही अवस्था पाहून त्याचा मामा शकुनी पुढे आला. तो तर खूप कपटी होता, तसाच तो बुद्धिमान देखील होता. त्याने दुर्योधनाला समजावलं, प्रिय भाचा, तू का व्यर्थ दुःख करतो? पांडवांचं वैभव पाहून जळण्याची गरज नाही, त्यांना हरवण्याची गरज आहे. युद्धाने तू त्यांना हरवू शकशील का? नाही, कारण त्यांच्याकडे भीम, अर्जुन, श्रीकृष्णांसारखे पराक्रमी आहेत. पण युद्धाशिवाय देखील त्यांना हरवता येईल, ते डावपेचांनी. तुझा मामा शकुनी अजूनही जिवंत आहे. पासाच्या खेळामध्ये मी अपराजित आहे. जर आपण युधिष्ठिरला खेळायला भाग पाडले तर त्याच्या धर्मनिष्ठ स्वभावामुळे तो नकार देणार नाही आणि त्या खेळात मी त्याची सर्व संपत्ती, राज्य, भावंड आणि शेवटी द्रौपदीसुद्धा हरवेन. दुर्योधनाच्या डोळ्यात सुडाची ज्वाला भडकली. तो ओरडला, हो मामाश्री, हा एकमेव मार्ग आहे. द्रौपदीने माझी हेटाळणी केली, पांडवांनी माझी थट्टा केली. आता मी त्यांना अशी अवस्था करीन की माझ्या ते पायाशी पडतील. शकुनीने दुर्योधनाला घेऊन धृतराष्ट्राकडे गेला. त्याने गोड शब्दात समजावलं, राजन, आपण पांडवांना खेळायला बोलवूयात. ते आपलेच भाऊ आहेत आणि ते नकार देणार नाहीत.
खेळात दुर्योधन काही हरवेल असं नाही, उलट जिंकेलच. युधिष्ठिरच्या धर्मनिष्ठेचा उपयोग आपण करून घेऊ. धृतराष्ट्राला सुरुवातीला संकोच वाटला, पण मुलाच्या सततच्या आग्रहामुळे आणि शकुनीच्या शब्दांवर विश्वास ठेवून त्याने शेवटी परवानगी दिली. सर्व कुरुवंशीयांना आमंत्रण दिलं गेलं. हस्तिनापूरच्या सभागृहामध्ये मोठा खेळ मांडला गेला. युधिष्ठिरला बोलावलं गेलं. तो धर्मनिष्ठ असल्यामुळे म्हणाला, खेळ जिंकणं हरणं हे मनाला विचलित करणारं असतं. तरीही जर आमंत्रण आलं आहे तर नकार देणे योग्य नाही. आणि तो बसला. आणि हस्तिनापूरच्या राजसभेत मोठा पासांचा खेळ सुरू झाला. एक छोटीशी फजिती, सभेत हसणं, एका स्त्रीचे शब्द यामुळे दुर्योधनाच्या मनामध्ये इतका ज्वालामुखी पेटला की त्याने संपूर्ण इतिहास बदलवून टाकला. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.